नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पोहे बनवूया. असे पोहे बनवाल तर दिवसभर मऊसूत राहतात. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पोहे चाळून घेतल्यात एका स्टीलच्या पाटीमध्ये. आता आपण पोह्यामध्ये पाणी टाकून धुवून घेऊया. इथे मी जाड पोहे घेतलेत. पोहे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 3 चमच तेल टाकूया. तेल गरम झालं की थोडेसे शेंगदाणे टाकून तळूया. तुम्ही हवं तर शेंगदाणे भाजून पण घेऊ शकताय. शेंगदाणे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याच तेलामध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरा, थोडासा कढीपत्ता. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि एक कांदा बारीक कट केलेला टाकूया. आता आपण कांदा परतूया. 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा. इथे मी गॅस फुल ठेवलेला आहे. कांदा परतून झाल्यावर 4 मिरच्या बारीक कट केलेल्या टाकूया आणि परतूया. ही मिरची खूप जास्त तिखट नाही. मिरची परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये पाव चमच हळद, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया. भिजवून घेतलेले पोहे टाकूया. तुम्ही बघू शकता पोहे छान असे भिजलेत. आता आपण मिक्स करूया. हे पोहे दिवसभर अगदी मऊसूत राहतात, तर तुम्ही देखील नक्की बनवा. आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकूया आणि मिक्स करूया. इथे मस्त असे पोहे बनवून तयार झालेत. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.